तर पोट्टे हो, कृष्ण जन्म तर सगळ्याच्या घरी झालाच असेल, पण माझ्या घरी जरा वेगळाच झाला, कारण इथं सगळी तयारी मॅच केली आहे. पाहून घ्या जरा व्यवस्थित काय काय चालू आहे ते. इथं सगळं डेकोरेशन एका घंट्यात आपण केलं होतं भाऊ पुरं. आणि आज कृष्ण जन्म आहे, पण असं इतकी मजा नाही होऊन राहिली आज. काहून तर कारण मी काही गाणे म्हटले नाही, माझा मूड नव्हता एवढा. आणि इथे मी डेकोरेशन केलं, आईने फक्त इथे आपले काय म्हणतात त्याला पूजा पोथी वगैरे पाठ चालू केले होते. त्यानंतर आम्ही कृष्ण जन्म केला. तर माझ्या घरी अशाच पद्धतीने होते भाऊ हरवर्षी कृष्ण जन्म. तुमच्या घरी कसा होता जरा नक्की सांगा, काही असेल वेगळं तर. आमच्या इथं झाला मोठं भांडण दोन कृष्णाईचं, म्हणजे चार कृष्ण आहे आमच्या इथं, दोन पाण्यात ठेवायला लागले, कारण आमची आजी म्हणे खालचाही ठेव आणि वरचाही ठेव. दाटून दुटून का होईना भाऊ दोन्ही कृष्ण पाण्यात बसले आणि मस्त झोकाही घेत होते. तर डेकोरेशन पाहून घ्या एकदा कसं केलं. तर आवडलं असेल तर नक्की एक लाईक द्या, नवीन असाल तर यार लवकर फॉलो करा यार, थोडे फॉलोअर्स वाढवा जरासे आपले. तर इथं पूर्ण हे झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हटलं आता काही तर लागेल कंटेंट तुम्हाला दाखवायला, तर मग मित्राच्या घरी आलो. तर तिथं जेवण होतं, त्यानं मला मदतीला बोलावलं होतं. म्हटलं चला दोन्ही कामं होऊन जातात एक सोबत. आणि गेलो मग तिथं मस्त इथं सगळ्या बायाचे कामं सुरू होते, मस्त आरती वगैरे झाली. आणि मग म्हटलं भूक लागली भाऊ, आता काहीतरी खा लागते. पण यार इतका विषय गंभीर झाला, खायच्या हिशोबाने गेलो आणि कामालाच लागलो. भाऊनं कामालाच लावलं होतं भाऊ मला. म्हटलं जाऊ द्या, मित्राचं आहे, करायला लागते थोडंफार मदत, तेवढी केली मदत. थोडं जेवण केलं आणि मग थकलो तर ब्लॉग इथंच एंड केला. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय भाऊ, जुगनू.